दोन हजार वीसमध्ये अ, तू एक पोस्ट केली होतीस कोविड दरम्यान की अ, मी Aastad Kale, मी एक उत- मी काम शोधतोय.
मी काम शोधतोय.
मला सांग, तू दोन हजार दोन दोन हजार तीन पासून काम करतोयस?
तीन साली मी मुंबईला शिफ्ट झालो तेव्हापासून.
तीन, येस, तेव्हापासून तू काम करतोयस. आस्ताद, इतके वर्ष काम करून सुद्धा हा स्ट्रगल नटाच्या वाट्याला येतो?
हा, येऊ शकतो. ॲक्च्युली ना तो स्ट्रगलचा भाग नव्हता. काय झालं होतं, पुढचं पाऊल मधून मी बाहेर पडल्यानंतर मी ठरवून एक वर्ष गॅप घेतली होती की स्वतःवर जरा काम करूया. मी पुण्यात राहत होतो तेव्हा आणि प्रपोजलचे अगदी मोजके प्रयोग त्यावेळी व्हायचे.
हम्म, हम्म.
सो मी हार्डली एक सात आठ प्रयोग त्या वर्षभरात केले. आणि
वर्षभरात सात आठ प्रयोग केलेस?
हां, कारण ते तसं संपत. आधी ती पण प्रेग्नंट होत झाली आणि त्यामुळे मग ते थांबलंच नाटक.
ओके. हो हो. हम्म. Yes yes.
त्यावेळी मी ती गॅप घेतली आणि ते वर्ष संपायला ये म्हणजे माझा एक ठरलेला डोक्यातला एक काळ होता की एवढा वेळ जरा आपण थांबूया.
हम्म, हम्म, हम्म.
तर त्यातनं मी तो संपला, मग ओके चला. आणि मग मी काम शोधायला लागलो. आणि मी ऋषिकेश जोशी एकदा मला दादर माटुंगा कल्चरल सेंटरला भेटला, तर त्याला म्हटलं, ऋषिकेश काही फिल्म्सचं कुठे काही चालू असेल तर सांग, कारण मला आता शक्यतो. म्हटलं, अरे आत्ता मागच्या आठवड्यात तीन फिल्म्सचं कास्टिंग झालं.
हम्म.
म्हटलं आई ग. म्हणे हे बघ, तू पुन्हा कधी असा निर्णय घेशील ना तर तुला जेव्हा वाटेल की आता आपल्याला मार्चपासनं आपल्याला जरा आता काम सुरू करायची गरज आहे, तर साधारण जानेवारीपासनं लोकांना हे सांगायला लाग.
हम्म, हम्म.
म्हटलं हां बरोबर आहे. सो ती जी पोस्ट मी केली होती दोन हजार वीसमध्ये, आनंदी हे जगसारे नावाची माझी मालिका चालू होती.
हो.
कोविडमुळे ती थांबली. तिला काही सांगायचं हे नाटक चालू होतं जे कोविडमुळे थांबलं. मग पहिली लाट गेल्यानंतर थिएटर्स पन्नास टक्के कपॅसिटीनी चालू झाली, तेव्हा नाटक पुन्हा चालू झालं. आनंदी हे जगसारे या मालिकेने लीप घेतली, त्यात मी होतो पण म्हणजे, आणि सिंगिंग स्टारही तेव्हाच केलं.
हम्म.
सो त्या सगळ्यामध्ये बरं, मालिकांची पेमेंट्स दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी येतात. सो त्या सगळ्यामध्ये माझ्या हे लक्षात आलं होतं की आनंदी हे जगसारे बंद जरी झाली तरी पुढचे चार ते पाच महिने आपण सस्टेन करू शकू इतपत आपला बँक बॅलन्स आहे, सेव्हिंग्ज आहे.
हम्म, हम्म, हम्म.
सो आपण आत्ता प्रयत्न सुरू करूया जेणेकरून पुढच्या एक दीड दोन महिन्यात कदाचित नवीन काम मिळेल, कारण आनंदी मला वाटतं बंद झाली होती.
हम्म.
पुढच्या एक दीड महिन्यात नवीन काम कदाचित मिळेल, ज्याचं पेमेंट त्याच्यानंतरच्या दोन एक महिन्यांनी येईल, तोपर्यंत आपली सस्टेनिंग कपॅसिटी आहे. म्हणून मी तेव्हाच बरं दहा लोकांना फोन करून ए काही असेल तर ए काही असेल तर हे मी करतच होतो. त्या माझ्याकडे कॉन्टॅक्ट नंबर्स नसलेले सुद्धा हजारो लोक आहेत ना जे काम देऊ शकतात मला कदाचित, ज्यांनी कदाचित काहीतरी माझं बघितलं असेल.
बघितलं असेल.
सो त्यांच्यापर्यंत रीच आउट होण्यासाठी मी ती पोस्ट केली होती. त्याच्यामध्ये फक्त ही टाईमलाईन हा एक इश्यू होता. तेव्हा काम अगदीच नाही आहे असं खरं तर नव्हतं. पुढे ती वेळ येऊ नये की ज्याला दोन महिने घरी बसायला लागतंय, म्हणून ती आधीपासून केलेली, म्हणजे ती पूर्वतयारी होती बेसिकली.
हम्म.
आणि मला काम मागायची कधीच लाज नाही वाटत, मला कधीच लाज नाही वाटत.
मी ॲक्च्युली विचारणार होते आता की मी एवढं केलंय ते बघून आपल्याला काम येईल या बेसिसवर नाही राहत. तू कधी मागतोस काम?
मी मागतो काम.
म्हणजे मला ज्यांच्याबरोबर काम करायची इच्छा आहे त्यांना तर मी खूप वेळा फोन करत बसतो, खूप वेळा.
हम्म.
त्यातला एक योग आता जुळून येतोय, म्हणजे सुंदर मी होणार हे नाटक मी करतोय जे राजेश देशपांडे बसवतात.
क्या बात.
कितीतरी वर्ष इच्छा आहे राजेश दादा बरोबर काम करायची.